साकेगाव स्मार्ट मीटर बनविण्यास विरोध, अधिकाऱ्यांनी कागदपत्र दाखवून घातली समजूत. साकेगाव स्मार्ट मीटर बसवण्यात विरोध. साकेगाव येथील सब स्टेशनमध्ये जाऊन साहेबांशी स्मार्ट मीटर बसविण्यासाठी संजय पाटील, विजय पाटील, राजू पाटील यांनी विरोध केला होता. तेथील अधिकारी यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला व स्मार्ट मीटरबद्दल माहिती सांगितली व गावकऱ्यांना मीटर बसवण्याचं आवाहन केले. साकेगाव सबस्टेशनचे अभियंता धनंजय चौधरी यांनी शंकेचे निरसन केले. यासाठी कोणतेही ग्रामपंचायतची नाहरकत प्रमाणपत्राची गरज नसल्याचे सांगितले, तसे परवानगीचे पत्रे दाखविले आहे. युवराज पाथरवट, Divya Maharashtra news, साकेगाव.
तुम्ही माणूस, तुम्ही बी
इतर
अम्मा
अहो, मी आहो म्हणतो.
अरे तुम्ही माणसं आहे, पण तुम्ही तुमच्या कंपनीनुसार करताना बा, असा विषय आहे ना.
नाही ना, नाही ना बा, असं कुठे आहे?
तुम्ही माणसं आहे, पण तुम्ही कंपनीचा नियम पाळता मग
नाही नाही नाही.
मी काय म्हणतो भाऊ,
आता तुम्ही काय बोलले?
असा विषय आहे.
हे जे महावितरण कंपनी आहे ना, त्याचा हा दोन जूनचा एक परिपत्रक आहे.
आता परिपत्रक आहे ते.
ऑल महाराष्ट्राचं चार कंपन्या याच्यामध्येच आहेत. अदानी आहे, जिनियस आहे, मोटोकॉर्प आहे.
अरे मग तेच तर करोडपती होत आहे ना, तोच तो विषय आहे ना.
हो ना, हो ना. नाही नाही नाही,
असं आहे.
आता प्रत्येकाच्या घरात पाच मोबाईल, याचा एक हजार रुपये खर्च आहे. आता हे मीटरचा एक दीड हजार रुपये खर्च राहील प्रत्येकाला.
नाही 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 नाही, याचे पैसेच नाही सर, फ्री ऑफ कॉस्ट आहे.
या मीटरचे लोकांकडून
मीटर मीटर फ्री आहे. नाही नाही नाही,
बिलकुल नाही.
पैसे नाही ना सर?
नाही.
साधारण आता हे तुम्ही मीटर बसवला, हे मीटर काही दिवसांनी का कालांतराने खराब झालं किंवा काही आलं तर त्याची त्याचे चार्ज वगैरे काही लागणार आहे का?
हा, त्याची गॅरंटी आहे ना, पाच वर्षाची मीटरची गॅरंटी पिरियडमध्ये आहे ते, आलं का लक्षात?
पाच वर्ष बसून द्या,
आणि त्याची जी रक्षा करायची आहे, सुरक्षा करायची आहे, हे ग्राहकाचं कर्तव्य आहे की माझ्या घरामध्ये मीटर बसवलेलं आहे
हो.
पाणी लागलं नाही पाहिजे.
आणि तुम्ही ज्यावेळेस आपण ए वन फॉर्म भरतो अ, नवीन कनेक्शनसाठी, त्यावेळेस हे सर्व तुमच्याकडनं ते लिहून घेतलेलं असतं की मीटरची सर्वस्वी जबाबदारी माझी आहे. आणि न्यायालयात सुद्धा गेले किंवा कुठे जरी गेले तरी याचा नियम आहे की हे जे मीटर आपण जे आपल्या घरात जे बसवलेलं आहे, आपण जसे कसे इतर इक्विपमेंट आहे ज्याची आपण काळजी घेतो, तशी मीटरची जबाबदारी सुद्धा आपली वैयक्तिक आहे.
म्हणजे पाच वर्ष वॉरंटी आहे तिची.
तिच्यामध्ये कोणी छेड वॉरंटी पण आहे त्याची.
हा.
बरं.
म्हणजे मीटर बी जळाला तर आपण जबाबदार आहे, त्याचं म्हणणं आहे.
नाही
नाही नाही नाही नाही,
नाही नाही हो,
नाही नाही नाही, तुम्ही चुकीचा
पाच वर्ष ते
आपण त्या
अर्थ
अरे
बदलून देते,
घेता.
पाच वर्षाच्या आत, पाच
बिगर पैशाने बदलून देते ना आपल्याला.
आपण त्याच्याकडे थोडं
वर्षाच्या आत जर तसं
हो,
लक्ष घालायचं बा.
की खराब होऊ शकतो, बाकी नंतर
बरोबर.
हा, लक्ष घालायचं असं म्हणायचं ना.
हा, आणि ते मीटरची ज म्हणजे सांभाळायचं. आता तुम्ही म्हणाल की साहेब आता हे मीटर आम्ही बाहेर बसवलं, आता वारा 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 ऊन वारा पाऊस पाऊस याच्याप्रमाणे त्या माणूस म्हणजे माणसावरती त्याचे इफेक्ट होतात, तर ते साधं मशीन आहे, आलं का लक्षात?
हा. हो.
ते खराब होणारच आहे. मग त्याची सुरक्षा करायची आपली जबाबदारी आहे ना.
सर, याचं रिडिंग मोबाईलवर ॲडजस्ट होईल ना?
हो, होईल होईल.
हा.
त्याचं ऍप्लिकेशन अजून येणार आहे.
आता तुम्ही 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 बसवलं आहे तर मोबाईलवर मोबाईलवर रिडिंग व्हायला पाहिजे.
अजून येईल येईल येईल. अ- नाही होईल ना,
हां.
आणि सगळ्याला थोडी समजणार आहे
ऍप्लिकेशन होणार आहे ना.
नाही हो, सांगतो.
ते.
ऍप्लिकेशन आपल्याकडे जो दिवसा वीज वापर करेल त्याला दहा टक्के शासनातर्फे जेव्हा तरतूद होईल तेव्हा तुम्हाला प्रत्येकाच्या बिलामध्ये दहा टक्के सूट मिळणार आहे. आणि या विजेचा वापर काटकसरीने कसा करावा आणि याचं सर्व तुम्हाला मोबाईल ॲप्लिकेशन येत जाणार आहे याच्यामध्ये, त्याच्याप्रमाणे विजेचा वापर कसा करायचा, काय करायचा, त्याचे गाईडलाईन्स तुम्हाला येत जातील त्याच्यामध्ये.